छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये गणपती विसर्जना मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. आपण पाहत आहात माझ्या पाठीमागे या ठिकाणी संस्थान गणपती आहे. संस्थान गणपती पासून जो मानाचा गणपती आहे त्या मानाच्या गणपतीला घेऊन या ठिकाणाहून सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी सर्व राजकीय पक्षाचे नेते आणि सर्व या मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात. आपण पाहत आहात की या ठिकाणी कशा पद्धतीनं पोलीस प्रशासनानं सुद्धा या ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. पोलीस प्रशासनाच्या तर्फे सुद्धा या ठिकाणी खबरदारी घेतली जात आहे, काळजी घेतल्या जात आहे. विसर्जन मिरवणुकीमध्ये कुठे विचित्र घटना घडू नये म्हणून त्यासाठी पोलीस प्रशासन सुद्धा या ठिकाणी सज्ज झालेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. आणि ही मिरवणूक जी आहे तर संस्थान गणपतीपासून शहागंज, सिटी चौक, गुलमंडी मार्गे औरंगपुरा येथील जिल्हा परिषद मैदानावर या सुरू सुरू होणार आहे. आणि या मिरवणुकीला सर्व शहरातील जे मोठाले संस्थानाचे गणपती असतात ते गणपती या ठिकाणी मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात. आणि ही मिरवणूक आता सुरुवात झालेली आहे. जे छत्रपती संभाजीनगर शहरातील गणेश मंडळ आहे, महा गणेश उत्सव महासमितीचा गणपती जो आहे तो या ठिकाणावर आता सुरुवात होत आहे. आपण पाहत आहात या ठिकाणी गणेश उत्सव सुद्धा या ठिकाणी गणपतीची मूर्ती बसवण्यात आलेली आहे आणि आता या ठिकाणी आता ही मिरवणूक जी आहे ती विसर्जन मिरवणूक सुरुवात होणार आहे. आणि आपल्यासोबत आणखी आपल्यासोबत आणखी या ठिकाणी जे आहे पोलीस प्रशासनाचे कर्मचारी आहे, आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने या विसर्जन मिरवणुकीचा मार्ग आहे आणि कशी ही विसर्जन मिरवणूक सुरू होणार आहे. तर आपण त्याबाबत चर्चा सुद्धा करणार आहोत की कशा पद्धतीने या ठिकाणी ही मिरवणुकीची सुरुवात होत आहे. आपण पाहत आहात की हे संस्थान गणपती आहे. संस्थान गणपती या ठिकाणी विधिवत या ठिकाणी सकाळी पूजा झालेली आहे आणि या ठिकाणी आता पूजेला सुरुवात होत आहे आणि मिरवणुकीला सुद्धा सुरुवात. काय सांगाल मॅडम, आज विसर्जन मिरवणूक सुरुवात होत आहे, कशा पद्धतीने बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे आणि कसं काय सांगणार या निमित्ताने?
नमस्कार, मी शर्मिष्ठा वालावलकर, डीसीपी ट्रॅफिक. मिरवणूक मोठ्या प्रमाणात आहे आणि ट्रॅफिकचा बंदोबस्त व्यवस्थित केलेला आहे. मोठ्या प्रमाणात सर्वच बंदोबस्त डिप्लॉय केलेला आहे. अठ्ठावीस ठिकाणी डायव्हर्जन केलेले आहेत आणि डायव्हर्ट केलेल्या रस्त्याचे नोटिफिकेशन कालच आलेले आहेत.
अ, अगदी म्हणजे सिटी पोलीस आहेतच, एस आर पी एफ आहे, आर आर एफ आहे, ट्रॅफिक पोलीस आहे आणि सर्व मिळून मोठ्या प्रमाणामध्ये बंदोबस्त डिप्लॉय करून आजची मिरवणूक सर्वांच्या सहकार्याने व्यवस्थित पार पडेल अशी आम्हाला खात्री आहे.
अ, आपण भाविकांना काय आवाहन करणार?
भाविकांनी सश्रद्धा हा उत्सव, आजचा शेवटचा दिवस आहे उत्सवाचा. आपण मागचे दहा दिवस खूप आनंदाने आणि कोणतंही गालबोट न लावता साजरा केलेला आहे आपल्या शहरामध्ये. तर आता सुद्धा ही मिरवणूक अशाच पद्धतीने प्रशासनाला सहकार्य करून भक्तिभावाने हुल्लडबाजी न करता, भक्ती हा मूळ गाभा असला पाहिजे, आपण गणरायाला निरोप देऊया सर्व मिळून.
तर आपण बघितलं हे होते पोलीस प्रशासनाचे अधिकारी यांनी सांगितलं की कुठे हुल्लडबाजी न करता कुठे व्यवस्थित पद्धतीनं हा सण साजरा करावा अशी त्यांनी अं, भाविकांना अं, विनंती केलेली आहे. मी रवींद्र सोडकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.